नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठे आणि आनंदाची बातमी आणि मोठे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, तुमची सगळ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण लवकरच तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा वितरण सुरू होणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये लवकरच हे हा हप्ता वितरित होणार आहे, असे स्वतः आदितीताई तटकरे या लाईव्ह सांगत आहेत. कालच आदितीताई तटकरे या न्यूज चॅनलच्या प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी स्वतः हे अपडेट दिलेले आहे. तो व्हिडिओ मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर लाडक्या बहिणी, काळजी तुमची आता चिंता संपलेली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यात हा जमा होणार आहे. लाडक्या बहिणी आणि ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींना सुद्धा अशा बहिणींना सुद्धा आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर आणखीन खूप काही बरेच महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन बघा, तरच तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या तुम्हाला सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही मध्येच थोडासा जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला काही महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाचे अपडेट तुम्हाला कळणार नाही. तर लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही या बहिणींबद्दल पण अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सगळ्या बहिणींना मला आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं आहे. आज ॲक्च्युली आज गणपती विसर्जन आहे या विभागामध्ये. पुण्यामधील काही ठिकाणी आज विसर्जन आहे गणपती विसर्जन आणि काही ठिकाणी उद्या आहे. त्यामुळे सगळं ध्वनी म्हणजे खूप मोठ्या मोठ्याने तुम्हाला आवाज येत असेल तर थोडंसं प्लीज थोडंसं इग्नोर करा आणि थोडं सहन करा.
लवकरच ऑगस्टचा हफ्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे. घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये पाच वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये एकवीसशेचं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच एकवीसशेचा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल. नाही, खरं तर कुठलीही योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचा साधारणपणे सगळाच मागोवा किंवा त्या संदर्भातला एक आढावा घेतला गेलेला असतो. ज्या वेळेला लाडकी बहीण योजना सुद्धा सरकारने आणली त्यावेळेला त्या संदर्भातले सगळे ज्या बाबी आहेत त्या त्याच्यावर विचार करूनच ती योजना आणलेली होती. किती भार येणार आहे, तो कशा पद्धतीनं आपण म्हणजे साधारणपणे त्याचं नियोजन करणार आहोत, या सगळ्या बाबी निश्चित करूनच ही योजना आणली गेलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, ज्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ही योजना आणली गेली, त्याचबरोबर अजितदादा असतील, सगळ्यांनीच या एका गोष्टीचा आणि मंत्रिमंडळाने विचार केलेला आहे की लाडकी बहीणसारखी ज्या वेळेला योजना येते त्यावेळेला ती फक्त घोषित करून चालत नसतं, ती पुढं यशस्वीरित्या चालवणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही एक वर्ष आत्ताच पूर्ण केलं खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि ती पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही नियोजन आहे, उपाययोजना आहेत, या सरकारने केलेल्या आहेत. मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडेही कधी नसतो. म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे पन्नास लाख, चाळीस लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत. आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा दोन ते अडीच कोटीपर्यंत याचे लाभार्थी असतील. आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता. आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात. त्या डेटाचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचे त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचा निकष आहे. दुसरं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा पंधराशे पेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा. म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाहीये. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला पंधराशेचा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला हजार रुपयाचा लाभ मिळतो आणि पाचशे रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहीणचे मिळतात, म्हणजे पंधराशे कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाहीये. जसं वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, अनालाइज करतो आणि त्यानुसार त्याची इम्प्लिमेंटेशन होत असतं.